सोन्याच्या दरामध्ये प्रति दहा रुपयांची सध्या घसरण झाल्याचं.
आज सोन्याच्या भावानं असे किती बदल केले ज्याच्यामुळं तुम्हाला सोनं विकत घेण्यासाठी सुवर्ण संधी आली आहे. आज असं नेमकं सोनं कितीनं उतरलं ज्यामुळं अचानक गर्दी वाढली, अखेर सोन्याचा फुगा फुटला. तुम्हाला दिवाळीच्या मुहूर्तावर सोनं विकत घेता येईल. मग सोन्यामध्ये हे झालेले भाव किती दिवसापर्यंत राहतील? आजचे सोन्याचे ताजे काय भाव आहेत? अठरा कॅरेट, बावीस कॅरेट, चोवीस कॅरेटचे एक ग्राम मोजणी, आठ ग्राम मोजणी, दहा ग्राम मोजणी शुद्ध सोन्याचे महाराष्ट्रातील काय भाव आहेत, जे की तुम्हाला आज कितीनं स्वस्त पडणार आहेत? मग तुम्हाला विकत घ्यायची संधी आहे का? आणि विकत घेतल्यानंतर मात्र एक गोष्ट तुम्हाला लक्षात ठेवा की ही दिवस किती दिवसासाठी जे आहे ते हे सोन्याचे भाव स्वस्त होतील. आजचे ताज्या भावासोबतच आपल्याला काही विशेष टिप्स जे आहे मी देणार आहे, ज्यामुळे सोनं आणि चांदी विकत घेण्यासाठी तुम्हाला काही गोष्टी लक्षात येतील, ज्यामुळे तुम्हाला लक्षात येईल की सोन्या चांदीचा ट्रेंड कसा चालू आहे. तुम्ही जर नवीन असाल तर व्हिडिओला नक्की लाईक करून ठेवा आणि चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. बघा, सोन्या आणि चांदीचे भाव रोज चेंज होत असतात. आज असे तर उद्या तसे, मात्र इतकाही बदल होत नसतो जितका आज चांगल्या पद्धतीनं झाला आहे. आज जवळपास चांगल्या पद्धतीने भाव सोन्याचे उतरले आहेत. जे भाव मी तुम्हाला आज सांगणार आहे त्यामध्ये तुम्हाला लक्षात येईल की सोन्याचा उच्चांकापेक्षा भाव कितीनं घटला आहे. त्यामुळे तुम्ही सगळ्या गोष्टी लक्षात ठेवू शकताय. आणि तुम्हाला जर विकत घ्यायचं असेल तर ही सुवर्ण संधी आहे का, का याच्यानंतर सुद्धा भाव उतरणार आहेत किंवा याच्यानंतरही भाव चढणार आहेत. काही जण म्हणतात दिवाळीपर्यंत एक ते दीड लाख, दीड लाखापर्यंत सोनं जाईल. मग या गोष्टीचं किती तथ्य आहे? मी स्वतः सोन्याची व्हिडिओ बनवून टाकतो म्हणून या गोष्टीचा खुलासा मी करणार आहे. तुम्हाला जसा फायदा पडेल तेच गोष्ट तुमच्यापर्यंत मी पोहोचवणार आहे. बघा, सोन्या चांदीचा ट्रेंड होता एका वर्षभर एका लिमिटमध्ये सोनं आणि चांदी दरवर्षी वाढतं आपल्याला माहीत आहे. यामध्ये कोणाचंच दुमत नाही. सोनं आणि चांदी कधीही वरीच विमान त्याचं उडत असतं, कधीही खाली उडत नसतं. इवन कोरोनासुद्धा त्या गोष्टीला रोखू शकला नाही. सोन्या आणि चांदीच्या किमतीला कोरोनासुद्धा थांबवू शकला नाही. मात्र मग अचानक असे काय बदल झाले की अचानक सोन्यानं इतक्या लवकरमध्ये तेजीमंदी घातली? मग हे काय बदल आहेत? तर एक गोष्ट तुम्हाला सांगतो, एक गोष्ट लक्षात घ्या, सोन्याच्या भावामध्ये बदल होतो तर किती बदल होत असतो? मायनर बदल होत असतो. मायनर म्हणजे किती? तर शंभर पन्नासनं कमी, शंभर पन्नासनं जास्त. मात्र अचानक अशात असं काय झालं की सोन्याच्या भावानं दहा वीस तीस हजारापर्यंत बदल केले, ज्यामुळं ग्राहकांना म्हणजे घेणाऱ्यांनाच एकदम धक्का बसला. आता एक गोष्ट तुम्हाला सांगतो, मागच्या महिन्यातला चांदीचा भाव काढा, अठ्ठ्याण्णव हजार प्रति किलो चांदी होती. मग याच महिन्यामध्ये चांदी अठ्ठ्याण्णव हजारहून एका दिवसात एक लाख अठरा हजार झाली आणि आज चांदी एक लाख पस्तीस हजार झाली. मात्र ती गेलती एक लाख अडतीस हजारपर्यंत, सात हजारांनी उतरली. म्हणजे पण तुम्ही जर सात हजाराचा निष्कर्ष काढला तर चाळीस हजार चांदी वाढली होती फक्त एका महिन्यात.
तुम्ही विचार करू शकताय का की चांदी चाळीस हजारांनी वाढू शकते म्हणून? बघा, असं यापूर्वी कधीच झालेलं नव्हतं इतिहासामध्ये की एखाद्या महिन्यामध्ये एवढा उलटफेर झाला आहे. आणि ज्यावेळेस चांदीला जे आहे ग्रहण लागलंच होतं, तर मग बात सोन्यावर येणारच होती. सोनं शांत कसं बसणार? मात्र सोन्यानं कसं असतं, सोन्याला एक स्वतःची लाईन असते, लिमिट असती, कसं खेळायचं कसं नाही. सोनं त्या रेंजमध्ये जे आहे खेळत होतं, कमी जास्तमध्ये सोनं जे आहे स्वतःला सिद्ध करत होतं. आणि मग तो दिवस उजाडला. शेवटी सोन्यानं स्वतःचा एक पंचवीसशेचा उच्चांक तोडून नवा उच्चांक एक पस्तीसशे केला. आणि यानंतर आपल्याला पाहायला भेटलं की सोनं जे आहे तिथं सस्टेन करू शकलं नाही. साडेतीन हजारावर गेल्यानंतर मात्र सोनं खाली पडायला लागलं, ते अठ्ठ्याण्णव नव्याण्णव हजारावर. मात्र तिथंही माझे जुने व्हिडिओ उघडून बघा, मी तुम्हाला तिथंही सांगितलं होतं की हे फक्त रिटेस्टला सोनं आलंय. रिटेस्ट म्हणजे काय, तर एक साधं उदाहरण म्हणजे बुलेट जेवढा मागे खिचतो तेवढ्या स्पीडनं ते समोर जाऊन कुणाला लागतं. त्याच हिशोबानं सोनं जे आहे रिटेस्टला आलेलं होतं आणि रिटेस्ट होणं तर सोनं आपल्या मार्गस्थ होणार होतं आणि त्याची झेपही मोठी आहे आणि जाणार पण मोठ्या साईडनं. मात्र आज सोन्याला मात्र आजच्या दिवसाला जे आहे भाव कमी झाल्याचं आपल्याला पाहायला भेटत आहे. आजचे ताजे भाव तर सांगणारच आहे, पुणे महाराष्ट्र आणि महाराष्ट्राभरमध्ये जे आहे चा सोन्याचे काय भाव आहेत ते तुम्हाला सांगणारच आहे. त्या अगोदर तुम्हाला एक गोष्ट नक्कीच सांगतो की एक पस्तीसशेचा जो उच्चांक होता तो कवाच सोन्यानं तोडला आहे. आजच्या दिवशी सोन्याचे भाव बघताल तर तुम्हालाही शॉक बसेल. मात्र आज सोनं परत स्वस्तही झालंय, मग आता विकत घ्यायचं का कसं हे तुम्ही ठरवा. आजचे ताजे भाव, अठरा कॅरेट सोन्याचा दर एक ग्राम आठ हजार चारशे अठरा रुपये, आठ ग्राम सदुसष्ट हजार दोनशे अठ्ठ्याऐंशी रुपये आणि दहा ग्राम चौऱ्याऐंशी हजार एकशे दहा रुपये. बावीस कॅरेट सोन्याचे दर एक ग्राम दहा हजार दोनशे ऐंशी रुपये, आठ ग्राम ब्याऐंशी हजार दोनशे चाळीस रुपये आणि दहा ग्राम एक लाख दोन हजार आठशे रुपये. आणि चोवीस कॅरेट सोन्याचे दर एक ग्राम एक लाख अकरा हजार दोनशे पंधरा रुपये, आठ ग्राम एकोणनव्वद हजार सातशे वीस रुपये आणि दहा ग्राम एक लाख बारा हजार एकशे पन्नास रुपये. आता तुम्ही म्हणणार आज कितीनं उतरलं, तर आज उतरलं पाचशे चाळीस रुपयांनी. तर मात्र दहा ग्राममध्ये म्हणजे काय, तर एका ग्रॅममध्ये चोपन्न. मग तुम्ही म्हणणार ही वाढ फार मोठी नाही आहे, तर मी तुम्हाला सांगतो उच्चांकापेक्षा मागं दोन दिवसापासून सोनं जवळपास तीन हजारांनी उतरलेलं आहे. आता तुम्हाला सांगतो हे तीन हजारांनी आज उतरलेलं आहे, म्हणजे तीन हजारापर्यंत या दोन तीन दिवसात उतरलेलं आहे. मात्र तुम्हाला एक छोटीशी आणि व्यवस्थित गोष्ट सांगतो जी की तुम्ही समजून घेतली तर तुम्हाला सगळं कळून जाईल. बघा, आज चांदीचा भाव एक लाख एकतीस हजार आहे. सात हजारांनी उच्चांकापेक्षा चांदी उतरून आज एक लाख एकतीस हजार प्रति किलो आहे. तर सोन्याचं सुद्धा असंच झालं. बघा, एक गोष्ट लक्षात ठेवा, चांदी जितक्या स्पीडनं पळाली तितक्या स्पीडनं सोनं पळणार. सोन्यानं आज चांदीनं जे आहे जवळजवळ तेहतीस हजाराची बढोतरी घेतली आहे आणि उच्चांकापेक्षा सात हजारानं कमी, म्हणजे एका महिन्यात चाळीस हजारापर्यंत सोनं वाढलं, चांदी वाढली. तर सोन्यामध्ये काय झालं, सोनं एक लाख चौदा हजारावर गेलं, अठ्ठ्याण्णव हजारावरून एक लाख चौदा हजारावरून आज एक लाख अकरा हजारावर आलं. म्हणजेच काय, मागच्या पंधरवड्यामध्ये सोनं जे आहे सोळा हजारांनी प्रति दहा ग्राम वाढलं.
सोन्याची भविष्यातील वाटचाल आणि गुंतवणुकीचे विस्तारित पर्याय.
आता तुम्हाला सांगतो सोन्याची वाटचाल कुठे आहे आणि काय आहे, ज्याच्याकडून तुम्हाला सगळ्या गोष्टी डोक्यात क्लिक होतील आणि तुम्हाला विकत घ्यायचं का थांबायचं हे कळेल. बघा, दिवाळीपर्यंत सोनं एक लाख वीस हजाराचा भाव मोडणार. दिवाळीपर्यंत सोनं माझ्या माहितीप्रमाणे एक लाख वीस ते पंचवीस हजारापर्यंत जाणार. मग आता तुम्ही म्हणणार आम्ही काय करावं, विकत घ्यावं का थांबावं? मी तुम्हाला सांगतो, एक लाख दहा हजारापर्यंत सोनं जर भेटत असेल, चोवीस कॅरेट शुद्ध सोनं, तर बिलकुल विकत घ्या. कमी खर्चात घ्या, कमी पैशात घ्या, छोटं छोटं करा, सेव्हिंग करा. आणि एक गोष्ट कायमस्वरूपी लक्षात ठेवा, सोन्याचे आणि चांदीचे भाव कधीच वापस येत नसतात. खोटे व्हिडिओ बघून तुमचा भ्रम दूर करा. सोनं आणि चांदी जर तुम्हाला मी छोट्या आयडियात सांगितलं तर बघा, दोन हजार नऊला सोन्याचे भाव होते आठ हजार प्रति तोळा, दोन हजार पंधराला सोन्याचा भाव होता सोळा सतरा हजार प्रति तोळा, दोन हजार वीस एकवीसला भाव होता बत्तीस हजार प्रति तोळा, आज दोन हजार पंचवीसला भाव आहे एक लाख अकरा हजार प्रति तोळा. तर माझा मला सांगा तुम्ही कसा तीन तीन पटीने भाव वाढतो. आता हाच जर जनरेशन गॅप ठेवला दोन हजार एकोणतीसचा तर किंवा तीसचा, तर दोन हजार तीसला हाच भाव तीन लाखाच्या वर जाणार. मी म्हणत आहे सोन्याचा भाव उतरत नाही, सोनं सेफ हेवन इन्व्हेस्टमेंट आहे. याचा अर्थ काय? जेव्हा शेअर बाजार किंवा इतर गुंतवणुकीचे पर्याय डगमगतात तेव्हा लोक सोन्याकडे धाव घेतात आणि त्याची किंमत वाढते. महागाई वाढते म्हणजे आपल्या पैशाची किंमत कमी होते, पण सोनं महागाईवर मात करतं आणि आपल्या पैशाचं मूल्य टिकवून ठेवतं. त्यामुळे काळजी करायची गरज नाही. आता प्रश्न येतो की गुंतवणूक करायची कशी? फक्त दागिने घेणे हा एकमेव मार्ग नाही. आज मी तुम्हाला काही उत्तम पर्याय सांगणार आहे. एक, प्रत्यक्ष सोने, म्हणजे आपण जे दुकानातून दागिने, नाणी किंवा वडे विकत घेतो ते. याचे फायदे असे की सोनं आपल्या हातात असतं, आपण ते वापरू शकतो, पण तोटेही आहेत. घडणावळ किंवा मेकिंग चार्जेस द्यावे लागतात, जे पाच टक्क्यांपासून पंचवीस टक्क्यांपर्यंत असू शकतात. यावर तीन टक्के जी एस टी लागतो. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे सुरक्षेचा प्रश्न, ते सांभाळून ठेवावं लागतं. घेताना नेहमी बी आय एस हॉलमार्क तपासून घ्या, म्हणजे सोन्याची शुद्धतेची खात्री असते. दोन, डिजिटल गोल्ड. आजकाल अनेक ॲप्सवर डिजिटल गोल्ड विकत घेता येतं. तुम्ही अगदी एक रुपयाचं सोनंसुद्धा विकत घेऊ शकता. यात तुम्हाला घडणावळ द्यावी लागत नाही. सोनं तुमच्या नावावर अत्यंत सुरक्षित वॉल्टमध्ये जमा होतं. तुम्ही पाहिजे तेव्हा ते विकू शकता किंवा त्याचे दागिने किंवा नाणी घरी डिलिव्हर करून घेऊ शकता. जे लोक थोडी थोडी बचत करू इच्छितात त्यांच्यासाठी हा एक उत्तम पर्याय आहे. महिन्याला पाचशे हजार रुपयांपासून तुम्ही सुरुवात करू शकता.
तीन, गोल्ड ई टी एफ आणि गोल्ड म्युच्युअल फंड. हा थोडा आधुनिक आणि हुशार पर्याय आहे. जसे तुम्ही शेअर विकत घेता, तसे तुम्ही गोल्ड ई टी एफचे युनिट शेअर बाजारातून विकत घेऊ शकता. यासाठी डीमॅट अकाउंट लागतं. याचा सर्वात मोठा फायदा म्हणजे इथे किंमत एकदम पारदर्शक असते. खरेदीवर जी एस टी लागत नाही आणि मेकिंग चार्जेसचा प्रश्नच येत नाही. तुम्ही अगदी एका युनिटपासून गुंतवणूक सुरू करू शकता, जे साधारणपणे एका ग्राम सोन्याच्या किमतीच्या आसपास असते. गोल्ड म्युच्युअल फंडात तुम्ही एस आय पीद्वारे दर महिन्याला एक ठराविक रक्कम गुंतवू शकता. चार, सॉव्हरेन गोल्ड बॉन्ड. माझ्या मते सोन्यात गुंतवणूक करण्याचा हा सर्वोत्तम मार्ग आहे. हे बॉन्ड्स थेट भारत सरकार रिझर्व्ह बँकेमार्फत जारी करते. यात तुम्हाला दोन मोठे फायदे मिळतात. पहिला, सोन्याचा भाव जेवढा वाढेल तेवढा फायदा तुम्हाला मिळतोच आणि दुसरा, यावर सरकार तुम्हाला दरवर्षी अडीच टक्के व्याजसुद्धा देते. जगात कुठेही सोन्यावर व्याज मिळत नाही. आठ वर्षांनी जेव्हा तुम्ही हे बॉन्ड्स विकता, तेव्हा होणाऱ्या नफ्यावर तुम्हाला कोणताही टॅक्स लागत नाही. ही पूर्णपणे करमुक्त गुंतवणूक आहे. हे बॉन्ड्स काही ठराविक काळातच खरेदीसाठी उपलब्ध असतात. त्यामुळे जेव्हाही सरकारची घोषणा होईल, तेव्हा या संधीचं सोनं नक्की करा. निष्कर्ष आणि सल्ला. तर सोन्याचे भाव आज कमी झाले आहेत, ही नक्कीच एक संधी आहे. पण आंधळेपणाने गुंतवणूक करू नका. तुमच्या गरजेनुसार पर्याय निवडा. जर लग्नासाठी किंवा वापरासाठी सोनं घ्यायचं असेल तर दागिने घ्या. फक्त गुंतवणुकीसाठी घ्यायचं असेल तर सॉव्हरेन गोल्ड बॉन्ड हा सर्वोत्तम पर्याय आहे. त्यानंतर गोल्ड ई टी एफ आणि डिजिटल गोल्डचा विचार करू शकता. आपल्या एकूण गुंतवणुकीच्या दहा ते पंधरा टक्के रक्कम सोन्यात गुंतवणे योग्य मानले जाते. त्यामुळे थोडी थोडी गुंतवणूक करा, पण ती नियमित करा. आज शंभर रुपयांची गुंतवणूक उद्या हजार आणि नंतर लाख होऊ शकते. तुम्हाला गुंतवणुकीचा कोणता पर्याय सर्वात जास्त आवडला हे मला कॉमेंट करून नक्की सांगा. जर तुमच्या मनात काही शंका असतील तर त्याही विचारा, मी उत्तर देण्याचा नक्की प्रयत्न करीन. हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, आपल्या मित्रमैत्रिणी आणि नातेवाईकांसोबत शेअर करा, जेणेकरून त्यांनाही या माहितीचा फायदा होईल. आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये एका नवीन माहितीसोबत. धन्यवाद.